जय भवानी, जय शिवाजी. व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर मंडळी आणि माझ्या समोर उभे असलेले सर्व मायबाप मतदार बंधू आणि भगिनींनो, त्याचबरोबर माझ्या उजव्या साईडला सुद्धा माझे तरुण बांधव आहेत. मी माधुरी मनोहर इंदोरे भोर. खरं तर आज उमेदवाराची मुलगी म्हणून बोलत नाहीये, तर या गावाचा स्वाभिमान आणि या गावाचं स्वप्न पाहणारी आणि त्या बदलासाठी सज्ज असलेली मी मुलगी म्हणून आज तुमच्या समोर सर्वांना बोलत आहे आणि आपल्या सर्वांना अगदी तळमळीने साद घालत आहे. आजही काही लोक म्हणतात की स्त्रियांचं राजकारणात येणं हे काही खरं नाहीये, म्हणजे ते टाळतात आपल्याला. परंतु जिथं अन्याय आणि जिथं संघर्ष आणि जिथं अत्याचारासारख्या गोष्टी होतात ना, तर त्या ठिकाणी स्त्रीचं उभं राहणं हे तितकंच महत्वाचं जे आहे, जे बदलासाठी महत्वाचं आहे. म्हणजे आज आपण स्त्री म्हणून मागं न पाहता आज मी सांगू शकते ठामपणे, आज आपल्या मतदारसंघामधून एवढा महिलांचा जो सहभाग आहे तो फक्त एका गोष्टीमुळे आहे. आपल्या समोर बसलेले हे मान्यवर मंडळी, पै पाहुणे आहेत किंवा हे सगळेच नेते मंडळी आहेत. हा नेता नाहीये, हे आपण सर्वांनी स्वतःला मानलेला नेता आहे. म्हणजे इथे बसलेले उमेदवार आहेत, यांनी तुम्हाला सांगितल्यापेक्षा तुम्ही स्वतःला आकलन करून घेतलं की मी सुद्धा उमेदवार आहे आणि याची ही सद्यस्थिती आहे की आपली सर्वांची या ठिकाणी हजेरी लाभलेली आहे. खरं तर तुम्हा सर्वांनाच माहित आहे की मनोहर इंदोरे म्हणजे यांचं नाव जरी ऐकलं तरी लोकांना वाटतं की काय खाकी चड्डी आणि ते मग ठिगळं घातलेली पॅन्ट, असा तो माणूस मी पाहिला होता. म्हणजे जेव्हा मी पिंपळगाव गावामध्ये प्रचार करत होते तेव्हा मला एका आजोबांनी सांगितलं की अगदी म्हणजे धोतर टोपी सदरा असा त्यांचा वेश होता आणि त्यांनी मला सांगितलं की तुझा बाप फुटलेली पाटी आणि ठिगळं ती चड्डी असं त्यांनी मला सांगितलं. परंतु मी तुम्हाला सांगते की आज हा माणूस, त्यांनी ओळख मला सांगितली की हा माणूस असा आहे, परंतु आज ह्या माणसानं करून दाखवलेला आहे आणि खरंच आता तो समाजाचा वसा वारसा जोपासण्यासाठी आज उभा आहे. म्हणजे मी काय म्हणते तुम्हाला की असा जर आपल्यातला शेतकरी पुत्र जन्माला आलेला आहे तर तुम्ही सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या आपला प्रश्न जाणतोय, याच्यावर उपाययोजना हा करणार आहे, तर आपण नक्कीच याला संधी दिली पाहिजे. म्हणजे मी फक्त चांदोलीचं नेतृत्व करते, मी फक्त पिंपळगावचं नेतृत्व करते असं नाहीये. आज आपल्या मतदारसंघातून जेवढी काही गावं आहेत, वाळूंजवाडी असेल, वडगाव असेल, निगोटवाडी असेल, शेवळवाडी असेल, त्यातल्या सर्वच मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करते की कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपल्या घरामध्ये असणाऱ्या म्हाताऱ्या आजी आजोबांना आपण सांगायचं आहे की धनुष्यबाण हे चिन्ह आहे, ते अशा पद्धतीचं आहे आणि आपल्या उमेदवाराचा चेहरा असा आहे, त्याचबरोबर तुतारी हे चिन्ह आहे, या उमेदवाराचा चेहरा असा आहे. हे मी आवाहन तरुण बांधवांना करते, कारण आपल्याला एका योग्य उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आपला गावचा कारभार त्या ठिकाणी सोपवायचा आहे. त्याच्यामुळं मी आपल्या सर्वांना विनंती करते की धनुष्यबाण आणि तुतारी या चिन्हांचं बटन दाबायचं आहे. आज उपजीविकेचं साधन जर म्हटलं तर शेती आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणजे आपला दुग्ध व्यवसाय आणि पिंपळगाव यामध्ये खूप अग्रेसर आहे. म्हणजे माझे वडील नेहमी म्हणतात की माझं गाव म्हणजे माझं मामाचं गाव, म्हणजे मामाचं गाव म्हणजे जेवढं माझ्या मामाच्या गावावर माझं प्रेम आहे, तर प्रत्येकाच्या मामाच्या गावावर त्याचं त्याचं प्रेम असतं. म्हणजे किती आपण म्हातारे झालो तरी आपलं आपल्या मामाच्या गावावर तितकंच प्रेम असतं, तितकं माझ्या बापाचं या गावावर प्रेम आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला सांगते, म्हणजे आपल्या लक्षात सुद्धा येतं की आज दुधाचे भाव काय आहेत, म्हणजे पाणी स्वस्त झाले की महाग झाले, मला सांगा. पाणी महाग झाले आणि दूध स्वस्त झाले, म्हणजे हे दुधाचे भाव कोलमडलेले आहेत. मग जर आपण या शेतकरी पुत्राला संधी दिली तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो ना? जाऊ शकतो ना? जाऊ शकतो ना? हा, मग हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आपल्यातला उमेदवार, आपल्यातला शेतकरी पुत्र तो जागा झालेला आहे, त्याला आपले सगळे प्रश्न माहीत आहेत, त्याला फक्त बोलण्यात येत नाहीये, बोलता येत नाही, पण त्याचं काम बोलतंय. आज प्रचार करतो ना त्यावेळेस सगळे म्हणतात बोलता येत नाही पण त्याचं काम बोलतंय. मग हा विश्वास त्यांनी आपल्याला दिलेला आहे, मग आपल्याला त्यांना संधी देणं भागच आहे ना. असं कोणी येईल, आपण भूलथापांना अजिबात बळी पडायचं नाहीये. आपल्याला जो योग्य उमेदवार वाटतोय त्याला आपण नक्कीच त्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि आपल्याला त्यांना विजयी करायचं आहे. कारण ही निवडणूक फक्त ही उमेदवाराची नाहीये, ती आपल्या गावच्या स्वाभिमानाची आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपला स्वाभिमान अजिबात गहाण टाकायचा नाही. योग्य उमेदवार कसा निवडून देता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज गावामध्ये वीज नाहीये किंवा गावामध्ये रस्ते चांगले नाहीये, तरुणांना नोकऱ्या नाहीये, महिलांचं सबलीकरण झाले नाही, हे फक्त भाषणातून होणार नाहीये, तर हे कशातून होणार आहे? एका प्रामाणिक नेतृत्वातून होणार आहे, एका स्पष्ट विचारातून होणार आहे. आणि हे स्पष्ट विचार आणि प्रामाणिक नेतृत्व म्हणजे अभंग प्रशांत विठ्ठल, मनोहर बंडू इंदोरे, निकम साहेब आणि बसलेले सर्व मान्यवर मंडळी आहेत. त्याच्यामुळं मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की एकदा या मान्यवरांना, एकदा या उमेदवारांना तुम्ही संधी द्या आणि त्या संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या सगळ्या मान्यवरांना, ह्या सगळ्या उमेदवारांना आपले प्रश्न माहिती आहेत आणि त्याच्यावर उपाययोजना कशा आणायच्या हेही माहीत आहे. त्याच्यामुळे मी ठामपणे सांगते की ही निवडणूक जिंकल्यानंतर आपला आवाज हा पंचायत समितीमध्ये जाणार आहे. आपल्या सगळ्यांच्या घरातले जे काही प्रश्न आहेत, जे काही रस्ते, वीज किंवा आरोग्य सेवा यांसारखे जे काही सामाजिक प्रश्न आहेत त्याच्यावर वाचा फोडण्याचं काम आजचे हे उमेदवार करणार आहे. त्याच्यामुळे आजच आपण ठरवायचं आहे, आजच आपण फक्त पाहायचं की बदल घडवायचा असेल ना तर आपल्याला आजच संधी भेटलेली आहे, आपण त्याचं सोन्यात रूपांतर केलं पाहिजे. कारण 5 वर्ष कशी जाणार आहे आपल्यालाही कळणार नाही आणि मग रोज आपण पश्चाताप करण्याची वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करते की माझा बाप मनोहर बंडू इंदोरे आणि बापासारखं दुसरं प्रेम असणारे म्हणजे व्यक्ती ती म्हणजे प्रशांत काका अभंग, या दोन्ही उमेदवारांना आपण विजयी करायचं आहे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करते की या दोन्ही चिन्हासमोरची बटणं दाबायची आहे. आपल्या घरामध्ये असणाऱ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना आपण सांगायचं आहे. मनपूर्वक धन्यवाद.